अधिक मासाची कहाणी. एके दिवशी तपोवनामध्ये अनेक ऋषी मुनी बसले होते. त्या ठिकाणी महर्षी व्यास आले. ते म्हणाले, आता पुरुषोत्तम महिना येणार आहे. या महिन्यात स्नान, दान, व्रत, नियम अशी खूप कर्म करवायची आहे. ऋषी मुनींना आश्चर्य वाटले. ऋषी मुनींनी अधिक मासची माहिती व्यासांना विचारली. महर्षी व्यास म्हणाले, चंद्र सूर्याच्या गतीमुळे दरवर्षी 10 दिवसाचा फरक पडत असतो. म्हणून दर 3 वर्षांनी एक महिना अधिक धरून कालमेळ बसवलेला आहे. तो अधिक महिना म्हणजेच पुरुषोत्तम मास होय. महर्षी व्यास म्हणाले, ही 13व्या महिन्याची कथा मला नारदांनी सांगितली. नारद पृथ्वीवर फिरत होते. त्यावेळी त्यांना अनेक दुःखी माणसे दिसली. पृथ्वीवरील माणसांचे दुःख दूर कसे करावे याचा विचार करीत नारद वैकुंठाला आले. भगवान विष्णू ध्यान करत होते. नारदांनी विष्णूला विचारले, आपण कशाचे ध्यान करता? विष्णू म्हणाले, नारदा, अधिक मास येणार आहे. त्याचा स्वामी गोपाल मुरलीधर पुरुषोत्तम आहे. त्याचं मी ध्यान चिंतन करत आहे. त्यांच्या कृपेप्रसादाने अनेकाची दुःखे कमी होतील. त्या अधिक मासचे अतिशय महत्व आहे. नारद म्हणाले, देवा, मृत्यू लोकातील माणसे दुःखी आहेत. त्याचे दुःख नाहीसे करणाऱ्या अधिक मासाची कहाणी आपण सांगावे. आपले विचार पृथ्वीवरील लोकांना मी ऐकवीन आणि त्याची दुःखे कमी होऊ शकतील. श्री विष्णू म्हणाले, चंद्र सूर्याच्या गतीत जो फरक पडतो त्याचा मेळ बसवण्यासाठी दर 3 वर्षांनी एक महिना अधिक धरावा लागतो. या महिन्यात सूर्य संक्रांत नसते, म्हणून त्याला मलिन महिना किंवा मलमास म्हणतात. या महिन्यात लग्न कार्यादी मंगल कार्य करीत नाही. मी त्या मलिन अधिक महिन्याला पुरुषोत्तमाचे दिव्य रूप प्राप्त करून दिले आहे. गोपाल कृष्णाने वर दिला की या महिन्यात तीर्थ स्नान, व्रत, नियम वगैरे धर्माचरणाचे पुण्यकर्म करतील त्यांना पुरुषोत्तमाची कृपा प्राप्त होईल. त्यांचे जीवन सार्थक होईल. त्यांचे मनोरथ पूर्ण होतील. एके दिवशी पांडवांनी कोणते व्रत करावे म्हणून श्रीकृष्णास विचारले. त्यावेळी श्रीकृष्णाने उत्तर दिले, अधिक मासातील व्रत करावे, नियम पाळावेत व पुरुषोत्तमाची सेवा करावी. श्रीकृष्णाच्या सांगण्याप्रमाणे पांडवांनी सर्व पुण्यकर्म केली. त्यांना राज्य मिळाले व ते सुखी झाले. अधिक मासामध्ये अनेकांनी पुण्यकर्म करून जीवन सुखदायी बनवले. अधिक मासात कळत नकळत जरी पुण्य घडले तरी भगवान श्रीकृष्ण त्या भाविकांचे कल्याण करतात. त्यासाठी अधिक मासांमध्ये पुण्यकर्म करावे. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.